माईक चालू करा. हे कार्यक्रम पोलिसांचा आहे. शिट्ट्या वाजवल्या ना पोलिसांना उचलायला लावेत. काय चाललंय? मुख्यमंत्री इथं आलेत ना? हा काय शिट्ट्या वाजवायचा कार्यक्रम आहे? शिस्त बिस्त काही आहे का नाही?
धन्यवाद दादा. नगरचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब यांना करते.
माईक चालू करा. हे कार्यक्रम पोलिसांचा आहे. शिट्ट्या वाजवल्या ना पोलिसांना उचलायला लावेत. काय चाललंय? मुख्यमंत्री इथं आलेत ना? हा काय शिट्ट्या वाजवायचा कार्यक्रम आहे? शिस्त बिस्त काही आहे का नाही?
धन्यवाद दादा. नगरचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब यांना करते.
माईक चालू करा. हे कार्यक्रम पोलिसांचा आहे. शिट्ट्या वाजवल्या ना पोलिसांना उचलायला लावेत. काय चाललंय? मुख्यमंत्री इथं आलेत ना? हा काय शिट्ट्या वाजवायचा कार्यक्रम आहे? शिस्त बिस्त काही आहे का नाही?
धन्यवाद दादा.